नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. स्वारगेट बस स्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा पोलीस कोठडीत असून आता तपासातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. ही तरुणी स्वतःहून बसमध्ये चढली आणि बसमधून उतरली. तिने कोणत्याही पद्धतीने आरडाओरडा केला नाही, त्यामुळे आपण तिच्यावर जबरदस्ती केला नसल्याचा दावा आरोपीने त्याच्या वकिलामार्फत केला आहे. मात्र या तरुणीने आरडाओरडा का केला नाही यामागचं धक्कादायक कारण आता समोर आलंय. शिवशाही बस अत्याचार प्रकरणातील तरुणीच्या सीसीटीव्ही फुटेजमधील हालचालींवरून संशय व्यक्त केला जात होता. ही तरुणी स्वतः शिवशाही बसमध्ये चढली, तिच्या पाठोपाठ आरोपी चढला. बाहेर पडताना देखील पहिल्यांदा तरुणी आणि नंतर आरोपी बाहेर आला. त्यामुळे ज्या अर्थी ही तरुणी बसमध्ये स्वतःहून गेली, तिला आरोपीने ओढत नेलं नाही, या अर्थी तिच्यावर आरोपीने जबरदस्ती केली नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. मात्र ही तरुणी स्वतःहून बसमध्ये का गेली हे समोर आले. आरोपी दत्तात्रय गाडे याने तरुणीला आपण स्वतः बस कंडक्टर असल्याचं सांगितलं. हीच बस फलटणला जाणार आहे आणि मी या बसचा कंडक्टर आहे असं सांगितल्यानं तरुणीने आरोपीवर विश्वास ठेवला आणि त्यामुळे ती स्वतःहून बसमध्ये गेली.
तरुणीच्या पाठोपाठ आरोपीही बसमध्ये चढला. बसमध्ये चढताच त्यानं बसचा दरवाजा आतून लॉक केला. बसमध्ये कुणी नसल्याचं पाहून ही तरुणी घाबरली आणि बसमधून उतरण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत या आरोपीनं मागील दोन्ही दरवाजे देखील बंद करत या तरुणीला मागच्या सीटवर ढकलून दिलं. या तरुणीने ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र बसच्या काचा आणि दरवाजे बंद असल्यानं याचा काहीच उपयोग झाला नाही आणि याचाच गैरफायदा घेत या आरोपीनं या तरुणीवर अत्याचार केले.
अत्याचार झाल्यानंतर ही तरुणी आणि आरोपी बसमधून खाली उतरले. समोर काही प्रवासी आणि एस टी कर्मचारीही होते. मात्र तरुणी कुणालाही काहीही न सांगता तिथून निघून गेली. या तरुणीने कोणताही आरडाओरडा न केल्यामुळे तिने स्वतःच्या इच्छेने आरोपींशी शारीरिक संबंध ठेवल्याचे आरोप करण्यात येत आहेत. मात्र या प्रकरणात आता या तरुणीचाही जबाब नोंद केला जात असून त्यामध्ये तिने आरडाओरडा का केला नाही हे देखील सांगितलंय. या आरोपीने तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली होती. आरडाओरडा केल्यास आरोपी आपल्याबरोबर बरं वाईट करेल या भीतीने तिने प्रतिकार केला नाही. या उलट तुला काय करायचं ते कर, पण मला जिवंत सोड, मला मारू नकोस अशी याचना तिने आरोपीकडे केली. त्याचाच गैरफायदा आरोपीने घेतला.
जीवे मारण्याची धमकी देऊन या आरोपीने तरुणीवर पहिल्यांदा लैंगिक अत्याचार केले. त्यावर या तरुणीने कोणताही प्रतिकार केला नाही. त्यामुळे या आरोपीची हिंमत बळावली आणि त्यांनी पुन्हा एकदा तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर मात्र ही घाबरलेली तरुणी आपला जीव वाचवण्यासाठी लगोलग बसमधून खाली उतरली. आपण कुणाला काहीही सांगितल्यास हा आरोपी आपल्याला जीवे मारेल या भीतीपोटी तिने कुणाला काहीही न सांगता थेट फलटण गाठायचं ठरवलं. गाडी पकडली, फलटणपर्यंत अर्ध्या वाटेत सुद्धा गेली. मात्र अर्ध्या वाटेत गेल्यानंतर तिच्या मित्राने तिला पोलीस तक्रार देण्याचा सल्ला दिला. त्यामुळे ही तरुणी पुन्हा एकदा स्वारगेटला आली, पोलिसात तक्रार दिली आणि या सगळ्यामुळेच खरं तर या नराधमाचा खरा चेहरा आणि हा क्रूर गुन्हा जगासमोर आला. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.